त्या ठिकाणी युवकांचं काम महाराष्ट्रामध्ये वगणारे सरकारी शेख दुसरी संघटनेची त्याचे केली कधी बसावराव पाटील जिल्ह्याचे अध्यक्ष संजय शेटी नाशिकचे सरकारी आणि अध्यक्ष बसाद सेना या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व प्रमुख नेते बंद पडले आज या ठिकाणी पक्षामध्ये प्रवेश करण्याचा संबंधीचा हा सोळा आहे आणि मी बघतोय निवडणुका झाल्याच्या नंतर कालच्या महाराष्ट्रात ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष याच्यामध्ये सहभागी होण्याच्यासाठी कार्यकर्ते येतात ते विविध पक्षातून येतात काही कुठल्या पक्षात नसतील तरी महाराष्ट्राचं चित्र बदलायचं असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षालाच शक्ती द्यायला हवी आहे हा विचार त्यांच्या मनामध्ये आहे असेसुद्धा लोक ठिकठिकाणी येतात आणि म्हणून पक्षाच्या दृष्टीने ही भाग्याची गोष्ट आहे तुम्ही सगळ्यांनी राजकीय निकाल घेऊन या ठिकाणी ज्यांचे चौक सोडवण्याच्यासाठी एक जबरदस्ती शक्ती आपण आज महाराष्ट्रामध्ये उभी करायला पुढाकार कर घेतले आहे आजच्या या प्रवेशाचं एक वैशिष्ट्य आहे याच्यात प्रामुख्यानं दोन ठिकाणचे सहकार्य आहेत एक तर आहेत आणि दुसरं देहवादीचे आहेत आणि या दोन्ही ठिकाणचं वैशिष्ट्य हे की गेल्या निवडणुकीमध्ये दोन्ही ठिकाणी राष्ट्रवादीचा उमेदवार निवडून लोकांनी दिला आणि राष्ट्रवादीचा उमेदवार लोकांनी निवडून दिल्यानंतर या दोन्ही ठिकाणी निवडून आलेल्या उमेदवाराने मतदारांचा घात केलेला आहे त्यांनी ज्या मतदारांनी मतं दिली आणि महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये त्यांना पाठवलं त्यांची हो साथ सोडली आणि वेगळ्या विचारावर जाण्याची भूमिका घेतली आणि आत्ताच अधिशा सरकारने मी सांगितलं की लोकांना काही गोष्टी आवडत नाहीत तुम्ही मोठ्या मागायला एका गावाने एका विचाराने येतात आणि ती दिल्याच्या नंतर तुम्ही दुसऱ्या रस्त्यावर जातात हे वागणं सहा फायदाचं नाही असं जन्मत आहे आणि त्यामुळे या दोन्ही ठिकाणी जे निवडून आले हो होते ज्यांना पक्षाने आणि कार्यकर्त्यांनी प्रतिष्ठा दिली त्यांनी जनतेचा आणि पक्षाचा घात केला आणि त्यांना योग्य प्रकारचा धडा स्वीकारण्यासाठी आवश्यकता आहे आणि त्याच भावनेनं आपण सगळ्यांनी हा एक अत्यंत महत्त्वाचा राजकीय निकाल आज या ठिकाणी घेतला मी जे सगळे सरकारी आले त्याच्यामध्ये सुधाकरराव राहिलेराव त्यांच्यावर हजारो दाव कार्य करते आणि त्याच्यानंतर लक्ष्मणराव मंडाणे यांच्या प्रयत्नानं गजान येणार बाकी सगळ्यांच्या कष्टानं जेव्हा नाशिक जिल्ह्यामध्ये त्याही भागाचे एक मोठा कार्यकर्त्यांचा संच आज पक्षामध्ये आलेला आहे मी एवढंच सांगू इच्छितो आपण पक्षामध्ये आणणार हे घर तुमच्या सगळ्यांचं आहे या घरात राहणारा माणूस हा इतरांची काळजी घेणार आहे आज ज्या ठिकाणी आपण आलो तुमची माझी जबाबदारी वाजली आणि ती जबाबदारी ही आहे की महाराष्ट्र चुकीच्या लोकांच्या हातामध्ये आहे त्यांच्या लोकसभेमध्ये निवडणुकीला लोकांनी हे शिचं बदलांच्या दृष्टीनं काही निकाल घेतला महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस खासदार हो आहेत पाच वर्षापूर्वी जी निवडणूक झाली त्यावेळेला सव सवल महाराष्ट्रामध्ये विरोधकांचे सहा लोक निवडून आले फक्त सहा आणि त्याचे चार राष्ट्रवादीचे चार राष्ट्रवादीचे सहा लोकांचा महाराष्ट्र हे चित्र असताना ज्या अनुभव लोकांनी बघितलं गेलं फार जास्त मोदींच्या राज्याचं महाराष्ट्राच्या राज्याचं आणि हे त्यांचे लोकसुद्धा या निष्कर्षाला की राज्य बदललं पाहिजे आणि ते राज्य बदलण्याचा निकाल लोकांनी घेतला आणि अठ्ठेचाळीसपैकी एकतीस लोकांना आपल्या विचाराला लोकांनी शक्ती दिली आणि एक प्रकारचा नवीन इतिहास घडवला हे एकतीस जणांना विजय केलं तर राष्ट्रवादीच्या दहापैकी आज लोकांना निवडून दिलं याचा अर्थ आहे ही सुरुवात आहे आणि याच्यानंतर ऑक्टोबर महिन्यामध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणुकी त्यावेळेला दोनशे अठ्ठ्याऐंशी ज्या जागा आहेत त्या दोनशे अठ्ठ्याऐंशीच्या जागेमध्ये मला चित्त असं दिसतं आहे सव्वा दोनशे घ्याच्या दहा जागा या विरोधकांच्या येतील आणि त्यामुळं महाराष्ट्राचं व्यवस्था वर्ण्याची अपेक्षा आहे त्याची पूर्तता ही लोक करण्याच्यासाठी तयार आहोत त्या लोकांना शक्ती देणं त्यांना विश्वास देणं त्यासाठी कष्ट करणं ही जबाबदारी तुमची माझी सगळ्यांची आहे आणि ती करण्याची आपण तयारी ठेवूया राजा आणूया राज्य आणून राज्याच्या बाबत सत्तेच्या बाबत लोकांच्या जीवनामध्ये फरक कसावी का याची काळजी आपण घेऊया तो शेतकरी असेल तो शेतकरी असेल तो शेतमजूर असेल तो उद्योजक असेल तो कर्मचारी असेल किंवा व्यापारी असेल समाजाचा कोणताही घटक असेल कोणत्याही जाती धर्माचा असेल त्या सगळ्यांना घेऊन देशामध्ये हो दे। एक शक्तिशाली फगत असं एक महाराष्ट्र राज्य पुन्हा एकदा करण्याचा निर्धार अशा सगळ्यांच्या सामूहिक शक्तीचं अपन करूया तेव्हा तुमची सात वेळ एवढीच याची गण कर व्यक्त करतो या सर्वांचं ज्यांनी राजकीय निर्णय घेतला पक्षात येतं त्या सर्वांचं स्वागत करतो आणि माझे दोन शब्द संपवतो कारण काही याची गण थांबले